नमस्कार, मी गिरवली येथील ईश्वर केरभाऊ सईद माझं नाव आहे. मी एक शेतकरी आहे. तिथं आम्ही सगळे गावातले शेतकरी जमा जमा झालो व कांदा व सोयाबीन ह्या पिकाविषयी आमची चर्चा झाली. तर आज मार्केटमध्ये जर सोयाबीन आम्ही विकायला गेलो तर 40-42 रुपयांनी सोयाबीन घेतात. सरकारने 49 रुपये साधारण सरकारचा रेट आहे. तर आमची अशी शेतकऱ्यांची चर्चा झाली की बाबा आपली ह्यामध्ये बरेचसे 7-8 रुपयाची नुकसान होते, तर आपल्या इकडे पुण्यामध्ये का खरेदी केंद्र का नाही आहे? तेव्हा आम्ही चर्चा केली भाऊ संघ, तर ते म्हटले आपल्याला खरेदी केंद्र नाही, शासनाने पुणे जिल्ह्यामध्ये खरेदी केंद्र दिले नाही. तेव्हा आम्ही विचार केला की आपण एक मागणी करू आणि आपला जो होणारा शेतकऱ्याचा जो तोटा आहे तो बाबा त्या हिशोबाने निघेल, म्हणून आम्ही एक शेतकऱ्यांनी सगळ्यांनी मिळून चर्चा केली आणि ते आम्हाला शासनाने द्यावा ही अशी आमची सगळी शेतकऱ्यांची मागणी आहे. धन्यवाद.
नाव सांगा, गाव.
नमस्कार, मी सातगाव पठारावरील कारेगाव या ठिकाणचा रहिवासी आहे. तर व्हर्च्युअल ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचा मी एक संचालक म्हणून मी काम करीत आहे आंबेगाव जुन्नरमध्ये. तर आमचा एक आम्ही पण सातगाव पठारावरती बटाटा आणि सोयाबीन हे मोठ्या प्रमाणात शेतकरी करीत आहे. परंतु आता गेले काही दिवसांपासून 42 रुपये भाव असल्यामुळं तर हे गेले 7 ते 8 रुपयेच्या मध्ये तफावत आहे. तरी पण पुणे जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत कुठं काही हे नाही आहे, खरेदी केंद्र कुठं अजून उपलब्ध केलेलं नाही आहे. तरी पण आमची शासनाकडे एक विनंती आहे की पुणे जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर हे खरेदी केंद्र सुरू करावे, हीच विनंती आहे.
बोल.
नमस्कार, मी संचालक virtual agro farm producer company limited, Narayangaon. आमची कंपनी आंबेगाव आणि जुन्नर दोन्ही तालुक्यामध्ये कांदा आणि सोयाबीनमध्ये काम करते. तर आज कांदा आणि सोयाबीन ह्या पिकावरती चर्चासत्र झालं, बहुसंख्य शेतकऱ्यांनी त्यास उपस्थिती लावली. तर कांदा या विषयावरती चर्चा होऊन सोयाबीन या विषयावरती चर्चा झाली असता आमच्या शेतकऱ्यांची मागणी आहे की जी राज्यामध्ये हमीभावानी सोयाबीन खरेदीची केंद्र चालू आहेत ती पुणे जिल्ह्यामध्ये तसेच आंबेगाव आणि जुन्नर दोन्ही तालुक्यामध्ये चालू होऊन आमच्या शेतकऱ्यांना आज जो 42-41 रुपये भाव भेटतोय किलोचा, तर तो हमीभाव 49 रुपये मिळावा यासाठी शासनाने त्वरित अशी आमची मागणी आहे संचालक म्हणून कंपनीचे का त्वरित आपण आंबेगाव जुन्नरमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये खरेदी केंद्र चालू करावेत. शासनाला हीच नम्र विनंती आहे.